तो केदारनाथांचा जो देखावा आहे तो या ठिकाणी हुबेहूब या मंडळाच्या माध्यमातून साकारलेला आहे.
शिर्डीतील समर्थ प्रतिष्ठानच्या केदारनाथ मंदिर देखाव्याला पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत असून दररोज विविध मान्यवर सुद्धा केदारनाथ मंदिराला भेट देत मनोभावे दर्शनाचा लाभ घेत समर्थ प्रतिष्ठानच्या उपक्रमाचं तोंड भरून कौतुक करत आहेत. काल श्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी कुटुंबियांच्या समवेत केदारनाथ मंदिराला भेट देत मनोभावे दर्शन केलं. यावेळी समवेत आलेल्या आपल्या मुलीच्या आग्रहास्तव उच्च पदस्थ अधिकारी असलेल्या तुकाराम हुलवळे यांनी आपला शिष्टाचार बाजूला ठेवत सामान्य भाविकांप्रमाणे फोटो सेशनचा आनंद घेत केदारनाथ मंदिरात फोटो काढले आणि अतिशय सुंदर नियोजन करत साईबाबांच्या नगरीत हुबेहूब केदारनाथ मंदिर देखावा उभारला, त्याबद्दल समर्थ प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचं कौतुक केलं. याप्रसंगी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीने तुकाराम हुलवळे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सचिन कोते आणि अनुप गोंदकर यांच्याकडून या भव्य देखाव्याची विस्तृत माहिती देण्यात आली आहे.
जे समर्थ मंडळाने जे गणेश उत्सवाच्या निमित्त ते केदारनाथ मंदिराचा देखावा या ठिकाणी उभारलेला आहे. खऱ्या अर्थाने जे गणपती उत्सव जो लोकजागरणाच्या दृष्टीनं सुरू करण्यात आलेला आहे, तर या ठिकाणी शिर्डीकरांना श्री साईबाबांचं दर्शन तर नेहमीच होतं, परंतु केदारनाथला प्रत्येकजण जाऊ शकत नाही, परंतु या तीर्थाला जणू काही शिर्डीमध्ये या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे आणि तो केदारनाथांचा जो देखावा आहे तो या ठिकाणी हुबेहूब या मंडळाच्या माध्यमातून साकारलेला आहे, जेणेकरून केदारनाथच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतल्याचा एक प्रकारची अनुभूती या ठिकाणी येते. त्यामुळं शिर्डीकरांना हा जो अशा पद्धतीची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल समर्थ मंडळाचं मी शिर्डीकरांतर्फे या ठिकाणी अ, अभिनंदन करतो.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध. यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth, watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू. या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर चार. आमचा संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर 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 तसेच अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याऐंशी सात शून्य शून्य सात. खुशखबर, खुशखबर! गणेशोत्सवानिमित्त खरेदी करा लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्सेस, तेही भव्य ऑफरसह. आपल्या क्रेडिट कार्डवर no cost E M I आणि कॅशबॅक ऑफर, तसेच मोबाईलसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. सर्व वस्तूंवर फायनान्स सुविधेसह खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. त्यामुळे त्वरा करा, आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स, शिर्डी. आमच्या असंख्य ग्राहकांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. गणेश गणेशोत्सव निमित्त आपल्याकडे लेटेस्ट स्मार्टफोन व होम अप्लायन्ससाठी भव्य ऑफर चालू आहे व प्रत्येक वस्तूवर no cost E M I व क्रेडिट कार्डला कॅशबॅक ऑफर चालू आहे आणि मोबाईलसाठी सुद्धा एक्सचेंज सुविधा उपलब्ध आहे व प्रत्येक वस्तूवर आकर्षक गिफ्ट भेटणार आहे. तर आजच भेट द्या आपल्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला व मनसोक्त खरेदी करा व आम आपल्या असंख्य ग्राहकाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.